नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत 55% दराने डीएचा मिळणार लाभ. जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकाबाबत राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 55% दराने महागाई भत्ता लाभ लागू केला जाऊ शकतो. सध्याचे राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात डीए वाढीचा निर्णय होण्याची मोठी शक्यता आहे, कारण प्राप्त माहितीनुसार वित्त विभागामार्फत डीए वाढीचा प्रस्ताव सदर अधिवेशनामध्ये सादर करण्यात आलेला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा मागे भत्ता वाढ करण्याचा अधिकार हा राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना असतो. याकरता वित्त विभागामार्फत मंजुरी दिली जाते व वित्त विभागामार्फतच अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जातो. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2025पासून 2% डीए वाढ लागू करण्यात आलेली आहे. त्याच धर्तीवर राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या डीएमध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. मागे भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर या महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत दिनांक 1 जानेवारी 2025पासून महागाई थकबाकीसह 55% दराने वाढीव 2% महागाई भत्ता लागू करण्यात येईल. अधिवेशनामध्ये विविध प्रलंबित प्रश्न मार्गी लावले जातात, त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित डीए वाढीबाबतचा निर्णय घेतला जाईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.